एखाद्या सातबाराच्या उतार्यावर वडील, चुलते व इतर आत्या यांची नावे असतील. वडील मयत झाल्यानंतर वारसा हक्काने कुटुंबातील सर्वांची म्हणजे स्वतःचे, भावाचे, बहिणीचे, आईचे नाव लागलेले आहे. आपल्याला चुलत्याकडून वाटप मागायचे आहे, परंतु आपल्या कुटुंबातील भावापैकी काही लोक हे परगावी राहत आहेत, बहिणी या विवाहित आहेत, सर्वजण एकावेळी वाटपाचा दावा दाखल करण्यासाठी हजर राहू शकत नाहीत. अशा वेळी त्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीला वाटपाचा दावा दाखल करता येईल का आणि त्या दाव्यामध्ये जे आपल्याच कुटुंबातील म्हणजेच बहीण भाऊ असतील आणि ते परगावी असतील तर त्यांना दाव्यामध्ये कसे सामील करावे, काय म्हणून सामील करावे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि अशा प्रकारे सामील करून दावा चालू शकतो का? मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट Kailas Naik. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. बऱ्याच वेळा एकत्र कुटुंबाची शेतजमीन असतात, घरजागा असतात, त्यावर वडील व चुलते तसेच आत्या यांची नावे असतात. त्या एकत्र कुटुंबाचे वाटप झालेले नसते. वडील मयत होतात किंवा भावाभावामध्ये वाटप करायचे असते. त्या ज्यांना वाटप मागायचे आहे किंवा ज्यांचा हिस्सा एकत्रित आहे, उदाहरणार्थ वडिलांच्या हिस्स्यामध्ये आई, स्वतः, भाऊ आणि बहीण या सर्वांना वडिलांच्या हिस्स्यामध्ये हिस्सा मिळतो, तर तो आपला हिस्सा स्वतंत्र करून मागायचा आहे. परंतु सर्व भाऊ बहिणी हे वेगवेगळ्या गावे आहेत, बहिणी विवाहित आहेत, त्या त्यांच्या पतीच्या घरी नांदत आहेत, ते सर्वजण सहीसाठी येऊ शकत नाहीत, दाव्यावर वादी म्हणून समाविष्ट होऊ शकत नाहीत. अशा वेळी आपल्याला अनेक भावापैकी एका भावाला चुलत्याच्या विरुद्ध, आत्याच्या विरुद्ध दावा दाखल करता येईल का आणि स्वतःचा हिस्सा वाटप करून घेता येईल का, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर जेव्हा आपल्याला एखादा वाटपाचा दावा दाखल करावायचा असतो, त्या दाव्यामध्ये आपल्या वडिलांचा हिस्सा असतो आणि वडिलांच्या हिस्सामध्ये स्वतः, भाऊ, बहिणी आणि आई यांचा हिस्सा असतो. जर का लोक जर परगावी असतील, सहीसाठी उपलब्ध होत नसतील, तर आपण जे आपल्या कुटुंबातील लोक आहेत त्यांना प्रतिवादी म्हणून सामील करू शकतो आणि अनेक भावापैकी एखादा भाऊसुद्धा वाटपाचा दावा दाखल करू शकतो आणि त्या दाव्यामध्ये वडिलांचा अमुक एवढा हिस्सा आहे आणि वडिलांच्या त्या हिस्स्यामध्ये माझा एवढा हिस्सा आहे आणि तो मला वाटप करून मिळावा अशी मागणी करू शकतो. जे आपले इतर भाऊ आणि बहिणी आहेत किंवा आई आहे आणि जी परगावी आहे ती वादी म्हणून समाविष्ट होऊ शकत नाही, सहीला उपलब्ध होऊ शकत नाही, त्या परिस्थितीमध्ये आपण त्यांना फॉर्मल पार्टी म्हणून प्रतिवादीसुद्धा करू शकतो आणि प्रतिवादी करून आपण दाव्यामध्ये असे नमूद करू शकतो, हे माझ्या कुटुंबातील आहेत, माझी आई आहे, बहीण आहे, भाऊ आहे आणि ते दाव्यावर सहीसाठी उपलब्ध होऊ शकत नाहीत, परंतु माझी त्यांच्याविरुद्ध कोणतीही तक्रार नाही, त्यांचा हिस्सा मला मान्य आहे, त्यांच्या हिस्साबद्दल माझी कोणतीही तक्रार नाही आणि असे प्रकारे त्यांना प्रतिवादी करून व इतर चुलते किंवा त्या गटातील इतर लोक यांना प्रतिवादी म्हणून सामील करून आपण हा अशा प्रकारचा वाटपाचा दावा दाखल करू शकतो. जेव्हा आपण अशा प्रकारचा वाटपाचा दावा दाखल करतो त्यावेळी त्या दाव्याचे समन्स आपल्या कुटुंबातील ज्यांना आपण फॉर्मल पार्टी म्हणून प्रतिवादी केलेले आहे, ज्यांच्याबरोबर आपला वाद नाही त्यांना प्रतिवादी केलेले आहे, त्यांच्यासहित इतर प्रतिवादींना माननीय न्यायालय पाठवते. आणि जेव्हा त्या दाव्याचे समन्स त्या इतर प्रतिवादींना जाईल, आपल्या कुटुंबातील लोकांना जाईल, त्यावेळी आपल्या कुटुंबातील लोक हे त्या दाव्यामध्ये हजर राहू शकतात. आपला दावा, आपला हिस्सा मान्य व कबूल आहे असे म्हणून म्हणणे देऊ शकतात आणि यासोबतच प्रतिदावा करून ते त्यांचासुद्धा हिस्सा वाटप करून मिळावा, त्यांच्या हिस्सेची मिळकत वाटप करून स्वतंत्रपणे त्यांच्या कब्जात मिळावी अशी मागणीसुद्धा त्यांच्या प्रतिदाव्यामध्ये करू शकतात. जेव्हा अशा प्रकारच्या दाव्याचा निकाल होतो आणि तो दावा माननीय कोर्ट मंजूर करतात त्यावेळी त्यामध्ये हिस्से ठरवले जातात. त्याला प्राथमिक हुकुमनामा असे म्हणतात. प्राथमिक हुकुमनामा म्हणजेच वाटपाच्या दाव्यामध्ये जो प्राथमिक हुकुमनामा केला जातो तो डिक्लरेशन ऑफ the shares म्हणजे हिस्स्याचं जाहिरीकरण असतं, म्हणजे की कोणाचा किती हिस्सा आहे हे माननीय कोर्ट जाहीर करतात. आणि जर का शेतजमीन असेल तर दिवाणी प्रक्रिया संहिता कलम 54 प्रमाणे माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत माननीय तहसीलदार साहेब हे त्या मिळकतीचं माननीय न्यायालयाच्या हुकुमनाम्याप्रमाणे वाटप करतात. आणि जर घरजागा असेल तर घरजागेबाबत वेगळा अर्ज आपल्याला माननीय न्यायालयामध्ये दाखल करावा लागतो आणि त्यामध्ये कोर्ट कमिशनर म्हणजे कोर्टाचे प्रतिनिधी नेमून त्या जागेची मोजणी होऊन माननीय कोर्टाच्या आदेशाप्रमाणे घरजागेचे वाटप केले जाते. म्हणजेच या व्हिडिओच्या विषयाचं तात्पर्य एवढं आहे की आपण एकाच कुटुंबातील आहोत, 2-3 भाऊ आहेत, बहिणी आहेत आणि सर्वजण जर वादी म्हणून त्यांचा हिस्सा वाटप करून मागण्यासाठी समाविष्ट होऊ शकत नसतील, दावा दाखल करण्यास हजर राहू शकत नसतील, त्यांच्या काही अडचणी असतील तर त्या परिस्थितीमध्ये आपण त्यांना प्रतिवादी करू शकतो. ते फॉर्मल प्रतिवादी म्हणून समाविष्ट होऊ शकतील आणि यासाठी कोणत्याही कायद्याची बाधा नाही. त्यांच्यासोबतच जे हिस्सा देत नाहीत त्यांनाही प्रतिवादी करून आपण अशा प्रकारचा वाटपाचा दावा दाखल करू शकतो आणि तो वाटपाचा दावा हा चालवूसुद्धा शकतो. परंतु आपण जेव्हा अशा प्रकारचा वाटपाचा दावा दाखल करतो त्यावेळी त्या वाटपाच्या दाव्यामध्ये आपल्याला त्या मिळकतीमध्ये जेवढा हिस्सा स्वतःला येतो तेवढ्याच हिस्स्याचे वाटप मागितले पाहिजे. आपण त्या आपल्या कुटुंबातील इतर भावांच्या आणि बहिणींच्या हिस्स्याचे वाटप मागू शकत नाही. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला शेअर करा. आपल्याला जर ही माहिती आवडत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनाही मराठी भाषेतून आपल्या भारतीय कायद्याची माहिती साध्या सोप्या शब्दामध्ये समजेल. अशाच प्रकारची माहिती ऐकण्यासाठी आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ ऐकत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेलायकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला नियमित येत राहतील. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो जरूर करा आणि या व्हिडिओला लाईक करून शेअरसुद्धा करा.